कोल्हापुरात जीममध्ये धोकादायक औषधांची विक्री करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. जीममध्ये तरुणाई सुदृढ शरीर बनवण्यासाठी मेफेनटेरमाइन सल्फेट सारखे घातक असणारं औषध त्याचा वापर करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी झडती घेऊन घातक औषधं, इंजेक्शन, सुया जप्त करून जिम मालक प्रशांत मोरेसह ओंकार भोईला अटक केली आहे. आता हे औषध कधीपासून विकत होते, हा साठा कुठून ते आणायचे, याचा पोलीस तपास करतायत.
त्यांच्याकडून 64 अशा मेफेनटर्माइन सल्फेटच्या बाटल्या, सिरिंज आणि जे इंजेक्शन घेतात ते इंजेक्शन त्यांच्याकडून ताब्यात घेण्यात आलं व त्यांना दोघांवरती IPC 276, 328, 336 अन्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक देखील करण्यात आली व त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. त्यांच्याकडे आम्ही हे औषधं, ह्या मेफेनटर्माइन सल्फेट हे कोणी विकलं, त्यांनी आतापर्यंत कोणाकोणाला विकलं व शहरामध्ये असे कोण कोण विकत आहेत याची माहिती घेऊन त्यांच्यावरती देखील कारवाई करणार आहोत.